रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका পুলিচি কাৰণিক লক্ষেপ পালে काल एस डी पी व भुसावर कृष्णात पिंगलेला एक गोपनीय माहिती प्राप्त झाले होते गोपनीय माहितीनुसार काही लोकांनी ड्रग्ज विकण्याचे प्रयत्न चालू होते त्यानुसार त्यांनी एक ट्रॅप लावण्यात आलं ट्रॅपसोबत सरकारी पण होटल मधुबन होटलला ही ट्रान्झॅक्शन झालं होतं तिथं ट्रान्झॅक्शन ट्रॅपमध्ये सक्सेसफुल ट्रॅप झालं तिथं दोन आरोपी त्या जागेवर आल्या होत्या आरोपींचं नाव आहे कुणाल तिवारी जोशोफान आहे हे दोन्ही लोकांनी त्या ठिकाणी आला आल्यानंतर त्यांचं दोन लोकांचं पूर्णपणे सर्च केल्यानंतर त्यांचा हातात आणि त्यांचा केशरी बॅगमध्ये शॅकमध्ये ओव्हरऑल नऊशे सतरा ग्राम एम डी सापडल्या होत्या नऊशे सतरा ग्रामचं एम डी बाजार किमती आता सध्या बहात्तर लाख ऐंशी हजार रुपये आणि त्याच्यानंतर पुढील तपास केल्यानंतर त्यांच्याकडनं कोणाकडनं आणलं या विषयावर पण तपास झाल्या होत्या आणि भुसावलचंच राहणारे आणखी एका आरोपींना अटक करण्यात आलेले आहेत त्याचं नाव आहे दीपेश मालविया या तिन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल बहात्तर लाख ऐंशी हजार रुपयाचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे भुसावल बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे आणखी पुढील तपास चालू आहे कुठून आणलेले आहे आणि या रॅकेटमध्ये आणखी कोणी इन्वॉल्ड आहे या विषयावर तपास चालू आहे सर क्या इन्क्वायरी मी हे पता चला आहे की हे पे यूज करणेवाले ते जळगाव जिल्ह्यामध्ये डिस्ट्रीब्युशन जे आतापर्यंत जे इन्व्हेस्टिगेशन झालं त्यांचे उद्देश भुसावल शहर मध्येच त्यांना विकायचं त्यांचं उद्देशान इकडे आणलेलं आहे असं आरोपींकडनं कबुली भेटत आहे आरोपी गुन्हेगार ते पार्श्वभूमी विचार व दीपेश मालवियाच्या विरुद्धात आधीचा तीन गुन्हा दाखल आहे तीनशे सात तीनशे चौऱ्याण्णव आणखी मारामारीचा गुन्हा आणि आमशाहीचा गुन्हा देखील त्याच्यावरती दे दाखल आहे आणि एक आरोपी एक कुणाल यांच्या विरुद्धात जुने दोन गुन्हा दाखल आहे सर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदा एवढी कारवाई आहे तर निवडणुकीचा काही कालवर आहे कसा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजे सर्व पोलीस स्टेशननी ड्रग्ज असो लिकर असो आणखी लिगल ॲक्टिव्हिटीजवर कारवाई चालू आहे त्याच्या अनुषंगाने जे कारवाई करत असताना ही एक सापडलेलं आहे म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने असं सांगता येत नाही बट आम्ही जे कामगिरी करताना ही एक सक्सेस भेटलेला आहे सत्तावीसला हो सत्तावीस सत्तावीसला सत्तावीस फेब्रुवारी फेब्रुवारी स्टार्टिंग सर म्हणजे आपण जे पाच जे मिळून जे कंबाईन ऑपरेशन त्याचा एक सर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी जे शस्त्र वाढतावे तरीत त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे काय सांगणार मागील एक महिन्यापासून जे इलिगल वेपन्स आहे शस्त्र आहे त्याच्यावरती कारवाई जिल्हाभरात झालेला आहे म्हणजे जानेवारी पहिल्यापासून आतापर्यंत जवळपास सत्तावीस वेपन आणि त्याच्यासोबत मॅगझिन आणि जीवन काढतूस देखील जप्त करण्यात आलेलं आहे म्हणजे ही कारवाई जलगाव चालिसगाव भुसावल चोपडा सर्व पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये झालेला आहे आणि जे जे इलिगल वेपन्स आहेत ही प्रॉब्लेम बेसिकली मध्य प्रदेश भदवानी जिल्ह्यातून येत आहे त्याच्या अनुषंगाने आणि अनुषंगाने आम्ही इंटरस्टेट मीटिंग्स देखील झालेलं आहे म्हणजे बदवानी जिल्हा असो खरभोणी जिल्हा असो आणि बुरहाणपूर जिल्हा सर्व जिल्हासोबत इंटरेस्टेड कॉर्डिनेशन मीटिंग झालेलं आहे भविष्य कालात त्यांचं आणि आमचं इन्फॉर्मेशन शेअरिंग करून एक संयुक्त कारवाई करायचं पण नियोजनाशी आहे